नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Ravindra Chavan यांनी काल लातूरमध्ये Vilasrao Deshmukh यांच्या संदर्भामध्ये जे अक्षम्य असं वक्तव्य केलं, त्यामुळं राजकारणाची पातळी, वैचारिक पातळी किती नीच पातळीवर गेलेली आहे हे दिसून आलेलं आहे. आता दोन हजार चौदा नंतरच भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. अशा आविर्भावात ज्यांनी नव हिंदुत्ववाद आणलेला आहे आणि जी मूळ भारतीय जनता पार्टी आणि त्याच्याही आधी जो जनसंघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनुमतीने तयार झालेला, त्या नेत्यांनी स्थापन केलेली पार्टी म्हणजे अलीकडे सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशीला मुंबईमध्ये महाअधिवेशन घेऊन स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि विजयराजे शिंदे यांनी जी भारतीय जनता पार्टी स्थापन केली, ज्याच्यामध्ये गोपीनाथ गोपीनाथराव मुंडे, प्रमोद महाजन, नितीन गडकरी हे सगळे, त्यांचीच आठवण हा भारतीय जनता पार्टी जो रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्ष खा खाली सध्याचा आहे तो विसरलेला आहे. आणि मग ते विलासरावांची त्यांना तेवढी वैचारिकदृष्ट्या कदर करण्याचं भान राहीलच कसं, हा प्रश्न आहे. आणि म्हणून विरोध होत आहे रवींद्र चव्हाण यांना. म्हणजे एक तर हिंदुत्ववाद जे तुम्ही म्हणताय, जसं अनेकांनी अनेकांनी त्यांना आठवण करून दिलेले की हिंदू धर्मामध्ये मृत पावलेल्या व्यक्तीबद्दल, त्या आत्म्याबद्दल काही बोलू नये हे सांगितलेलं नाही का, याच्यापासून कान पिरगाळले जात आहेत. आपण त्या संबंधी म्हणजे भारतीय जनता पार्टी ही जसंच काँग्रेस काँग्रेसवर टीका केली जाते की अस्सल काँग्रेस बेढब राजकारण, वैचारिकता सोडून राजकारण, आणि अशी जी टीका केली जात होती आतापर्यंत, आता ती टीका भारतीय जनता पार्टीवर व्हायला लागलेली आहे. आणि ती कशी, रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य काय या संदर्भामध्ये आपण तो संदर्भ घेऊन थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, रवींद्र चव्हाण लातूरच्या महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने तिथं बोलायला उभे राहिले. नेहमीप्रमाणे त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, आणि मग ते असं म्हणाले की तुमचा हा उत्साह बघून अशी माझी खात्री पटलेली आहे की लातूरमधून विलासराव देशमुखांच्या आठवणी पोचून जाते. बघा, म्हणजे Vilasrao Deshmukh जे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय विरोधक, परंतु दिल खुलास असे मित्र होते.
व्यक्तिशः Vilasrao Deshmukh यांचा दिलखुलास स्वभाव आणि त्यांचं लोकांशी संवाद साधण्याची त्यांची हातोटी, काम करण्याची पद्धत ही maharashtraच्या राजकीय जीवनामध्ये एक चांगली अशी लहर आहे, ती कधीच था विस्मृतीमध्ये जाऊ शकणार नाही. लातूर पुरतं जर सांगायचं तर ज्या ज्या वेळेला Vilasrao Deshmukh आमदार म्हणून एकोणीसशे ऐंशी पासून निवडून आले, एक पंच्याण्णवचा अपवाद सोडा, त्याच्यानंतर ते दरम्यानच्या काळात मंत्री झाले, त्या प्रत्येक मंत्रीपदाचा लाभ आपल्या लातूरला कसा होईल याकडे त्यांनी कटाक्षाने लक्ष दिलं, सहकार क्षेत्राकडे लक्ष दिलं, मांजरा कारखाना, औद्योगिक वसाहत, अनेक गोष्टी त्यांनी लातूरसाठी केल्या. हा जो विकास ज्याला म्हणतात तर ते लातूर एक आकर्षणाचं केंद्र आणि पुण्यानंतर विद्येचं माहेर घर, हे सगळं लातूरचं जे वैभव आहे त्याच्यामध्ये विलासराव देशमुखांनी दिलेला आकार. आणि फक्त लातूरच असं नाही, पूर्ण मराठवाड्यामध्ये त्यांनी जे काही काम केलेलं आहे, maharashtraमध्ये जे काही काम केलेलं आहे ते फार महत्वाचं. आणि मग ज्या वेळेला ते असं त्यांना विचारलं जायचं की मराठवाड्याबद्दल वगैरे ते तुम्ही सगळ्या विचार केला पाहिजे अनुशेषाचा वगैरे सगळा, वैधानिक विकास मंडळ वगैरे सगळं, आणि मग त्या त्यावेळेला ते असं म्हणायचे की मी मराठवाड्याचाही मुख्यमंत्री आहे, लातूरचाही आणि maharashtraचा देखील आहे, हे लक्षात ठेवा, असं ते आवर्जून सांगायचे. म्हणजे Vilasrao Deshmukh हे सगळ्याच पक्षांच्या नेत्यांच्या विश्वासातलं असं नेतृत्व होतं. अनेक आठवणी आहेत. म्हणजे ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांचा पराभव झाला आणि तो शरद पवार यांच्या कृपेने झाला, त्याच्यानंतर त्यांनी विधान परिषदेची निवडणूक लढवली. मग तिथे त्यांना शिवसेना आणि भाजपचा पाठिंबा मिळाला. मग तिथं अर्ध्या मतांनी त्यांचा पराभव झाला. ते जे काही कॅल्क्युलेशन असतं विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये, तिथे पराभव झाला आणि मग त्यांना काँग्रेसमधून निलंबित करण्यात आलं. मग नंतर ते असं म्हणाले, मला निलंबित कराल तात्पुरतं, परंतु माझ्या रक्तातून काँग्रेस कोण काढणार असं ते म्हणाले. म्हणजे मूळ त्यांचे जे विचार आहेत हे धर्मनिरपेक्ष विचार, गांधी नेहरू यांना मानणारे विचार, आणि त्याच्यापासून त्यांनी कधीही फारकत घेतली नाही, तसा आविर्भाव त्यांनी आणला. उलट रवींद्र चव्हाण यांना आठवलं पाहिजे की चौदा मार्च चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ला जे सरकार आलं शिवसेना भाजप युतीचं, पंचेचाळीस अपक्ष आमदारांचा पाठिंबा होता. त्या ते पाठिंबा उभा करण्यामध्ये विलासराव देशमुखांनी सहकार्य केलेलं आहे, सुधाकरराव नाईकांनी सहकार्य केलेलं आहे, हे दोन्ही माजी मुख्यमंत्री यांनी सहकार्य केलेलं आहे. हे रवींद्र चव्हाण विसरलेले आहेत.
मग जिथे गरज आहे, जिथे राजकीय अपरिहार्यता आहे, तिथं तो विचार केला जातो. मग अशा परिस्थितीमध्ये मात्र आज जे maharashtra बघतोय, maharashtra नव्हे तर संपूर्ण भारत बघतोय, दोन हजार चौदा पासून जे काही भारताच्या maharashtraच्या राजकारणामध्ये जो काही अहंकार दिसून येतोय, त्या अहंकाराचा फणा हा सगळ्यांना डसतोय. तो फणा जे काढतात ते सगळ्यांना डसत आहे. तर ते तसंच रवींद्र चव्हाण यांनी केलेलं आहे. मग रितेश रितेश देशमुखने ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत की तुम्ही लिहिलेलं पुसाल पण कोरलेलं पुसता येत नाही. अनेकांनी आपापल्या पद्धतीने प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. प्रशांत जगताप जे नुकतेच काँग्रेसवासी झालेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसमधून तिकडे गेलेले आहेत, त्यांनी Vilasrao देशमुखांचा नंबरच सांगितलेला आहे आणि तो नंबर आजही सुरू आहे हे आवर्जून सांगितलेलं आहे. Nine eight two double one two five triple zero हे सांगितलेलं आहे त्यांनी. का की ते कधी म्हणजे जसं सुरुवातीला सांगितलं की संवाद साधण्यामध्ये ते नेहमी म्हणजे असं आड पडदा न ठेवणारं व्यक्तिमत्व होतं. रात्री दोन वाजता तीन वाजता लोक फोन करायचे डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना, हा मी विलासराव बोलतोय बोला, अशा पद्धतीने त्यांचा संवाद असायचा. हे असं जे त्या अर्थाने उत्तुंग असं जे व्यक्तिमत्व विलासरावांचं, त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांच्याबद्दल त्यांच्या हयातीनंतर अशा पद्धतीने त्यांच्या आठवणी पुसल्या जातील. हे जे रवींद्र चव्हाण बोललेले आहेत ना, हे त्यांचा अहंकार बोललेला आहे, मस्ती बोललेली आहे. जसे काल अजित पवार ते पिंपरी चिंचवडमध्ये म्हणाले की मस्ती आलेली आहे. आता अजित पवार पुन्हा घुमजाव करतील सत्तेपुरतं असं तसं ते भाग जाऊ द्या, परंतु ते जे काही आहे रूप जे आहे ते उघडं पडलेलं आहे आणि अनेक पद्धतीने उघडं पडलेलं आहे. म्हणजे एकीकडे विचार, संस्कृती, राष्ट्रप्रथम वगैरे वगैरे, पार्टी वाईज डिफरन्स सगळं बोलायचं आणि दुसरीकडे काय करायचंय, आपण कोणत्या पद्धतीने वागतोय, मूळ विचारसरणी, आयडिओलॉजी याच्यावर आपण बोलू, याच्यावर आपण वाढू. आता Vilasrao Deshmukh हे कुणाचे राजकीय शिष्य होते? लोकनेते स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांचे. मग शंकरराव चव्हाण यांचे जे सुपुत्र आहेत अशोकराव चव्हाण, जे खासदार आहेत राज्यसभेचे भारतीय जनता पार्टीमध्ये, Vilasrao Deshmukh आणि अशोकराव चव्हाण हे गुरुबंधू. त्या तुम्ही त्या ते सगळं जे काही करायला निघालेला आहात की आम्ही म्हणू तसं, आम्ही म्हणू ती विचारांची दिशा असली पाहिजे, आम्ही म्हणू ती आचारसंहिता असली पाहिजे पक्ष पक्षाची. मग ते करत असताना तुम्ही काय केलेलं आहे? तुमच्या पक्षामध्ये जे काही निष्ठावान आहेत, जे मूळ विचारसरणीचे आहेत, त्यांचं काय केलेलं आहे? अनेकांनी जाहीरपणे निषेध नोंदवलेला आहे, वारंवार नोंदवलेला आहे. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत.
आता बघा की ज्या वेळेला गोपीनाथराव मुंडे यांचं तीन जून दोन हजार चौदाला अपघाती निधन झालं दिल्लीमध्ये, त्याच्या आधी ज्या काही भारतीय जनता पार्टीच्या संदर्भामध्ये maharashtra मध्ये काय घडत होतं, म्हणजे मुळात देवेंद्र फडणवीस हे प्रदेशाध्यक्ष झाले होते दोन हजार तेरामध्ये, त्यावेळेला ते कुणाच्या शिफारसीहून झाले होते? गोपीनाथराव मुंडे यांच्या शिफारसीहून झाले होते. त्याच्यानंतर ते गडकरींचे आहेत, मग ते त्यांना यांनी गोपीनाथराव मुंडे यांनी शिफारस कशी केली? पण देवेंद्र फडणवीस हे मूळ कुठलचे? हे रेशीम बागेतले, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातले. गोपीनाथराव मुंडे यांना पक्षाची वाढ कशी करायची, काय समीकरण करायचंय, सर्व समाज घटकांना कसं सोबत घ्यायचं, हे सगळं चांगल्या प्रकारे माहीत होतं. त्यांनी तो पक्ष वाढवला आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे एकनाथ खडसे यांनी त्यांनी प्रयत्न केले, प्रकाश मेहता असतील वगैरे बाकीचे बरेच नेते असतील, त्यांचा काय कार्यक्रम केला देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा नंतर, हे maharashtra ने पाहिलेलं आहे. पंकजा मुंडेंचाही त्या अर्थाने कार्यक्रमच झालेला आहे, तेही पाहिलेलं आहे. तर असा हा जो नवीन भाजप आहे दोन हजार चौदा नंतर, तो तो फार क्लेशदायक आहे निष्ठावानांसाठी. आणि मग त्याला जी मस्ती आलेली आहे, जो माज आलेला आहे, त्याच्यामुळे हे असं बोललं जातं. मग ही जी दडपशाही आहे, आणि आपण म्हणू ती पूर्व दिशा, मग एखाद्याला देशद्रोही ठरवायचं, एखाद्याला काय तू सलीम कुत्ता बरोबर नाचला होता, एस आय टी बसवली होती, आता काय हरकत नाही, आम्हाला चार नगरसेवक निवडून दे, ये नाशिकमध्ये, तू तू इकडे आहे मालेगावात काय कर, आम्ही चार मुस्लिम उमेदवार उभे करतो, आम्ही पुन्हा असं सांगू की आमचं किती विशाल नेतृत्व आहे, आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांकडे पाहून कसं सगळे लोक प्रभावित झालेले आहेत असं सांगायचं. आणि मग आता काल तेच केलेलं आहे, पुन्हा आज केलेलं आहे रवींद्र चव्हाण यांनी. काय केलेलं आहे? आपली जी चूक आहे, आपली जी जीभ नको त्या पद्धतीने जी वळवळली, मग त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत असताना थेट माफी न मागता, जसं लातूरकर म्हणत आहेत की नाक रगडून माफी मागा, तर तुम्ही काय म्हणाला की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासाची यांच्या विकासाच्या खुणा लातूरमध्ये उमटलेल्या आहेत, मी त्या अर्थाने बोललो, तुम्ही विलासरावांचं काम सांगताय तर त्या अर्थाने मी बोललो, म्हणजे पुन्हा तेच बोलले, ते त्याचीच री ओढताय वेगळ्या शब्दामध्ये, फक्त शब्द बदलून तुम्ही बोलताय, म्हणून राग आहे. अनेक घटना आहेत, अनेक गोष्टी आहेत. आता नितीन गडकरी हे सगळ्या पक्षांमध्ये जातात, दिलखुलासपणे गप्पा मारतात सगळ्या, त्याच्यामुळे ते लोकप्रिय झालेले आहेत. तुम्ही काय करताय?
दुसऱ्या व्यासपीठावर जाणं जाऊ द्या, परंतु व्यासपीठ ते मोडून तोडून आपल्याकडे कसं आणता येईल याचा रात्रंदिवस विचार करायचा. आणि मग वैचारिक स्वातंत्र्याच्या गप्पा मा मारता मारता दुसऱ्याचं जे काही नेतृत्व आहे, ज्या विचारसरणीचं, त्याच्यावर मात्र अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची, लोक भावना पायदळी तुडवायची. हे जे आहे, हा जो भाजप आहे, भाजप नवीन, त्याचा राग लोकांच्या मनामध्ये आहे. सत्ता निवडून येणं म्हणजे हा काही तुमचा क्रायटेरिया नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे सामदंड भेद करत ते सगळं जे काही केलं, सध्या जे प्रदर्शन घडवलं जात आहे, मग जसं ते अमित देशमुख म्हणाले देखील की तुम्ही माघार घेत नाही का, मग त्याचा गळा कापा. या पद्धतीने जे करताय त्यामुळं maharashtraची मान त्या अर्थाने शर्मेनं खाली जायला लागलेली आणि त्याचं कारण आहे हे भारतीय जनता पार्टीमध्ये ज्या पद्धतीचं राजकारण खेळलं जात आहे, ज्या पद्धतीने विचार मांडला जातोय, ज्या पद्धतीने प्रचार केला जातोय त्यामुळे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.